आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाची कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. तिळाची चिक्की चिवट न होता कुरकुरीत होण्यासाठी गुळाचा परफेक्ट पाक तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी गावरान तीळ घेतले आहे. तुम्ही तीळ पॉलिशचेही घेतले तरी चालते. एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे चिरलेला. सर्वात आधी अर्धा चमचा तूप लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूने तूप असं चोळून घ्यायचं आहे. पॅनमध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. त्यानंतर दोन चमचे पाणी टाकायचं आहे. गूळ आपला वितळायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. गूळ आता पूर्णपणे वितळला आहे. कमीच ठेवायचा आहे आपल्याला गॅस. पाकाला बुडबुड यायला सुरुवात झाली आहे. हा पाक लगेचच तयार होतो. चेक करूया एका वाटीमध्ये पाणी घेऊन. आपल्याला कडक असा पाक तयार करायचा आहे. अजून एक मिनिटभर पाक शिजू द्यायचा आहे. एका मिनिटानंतर पुन्हा एकदा चेक करूया. पाक आपला रेडी झाला आहे, बघू शकता. छान अशा बुडबुड्या आल्या आहे पाकाला. त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता सारण आपलं तयार झालं आहे. चिक्कीचं सारण ओतून घ्यायचं आहे. थोडं असं पसरून घ्यायचं आहे. लाटण्याला थोडंसं तूप लावून एकसारखं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्की एकसारखी तयार होईल. हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे चिक्कीवर.
गरम असतानाच आपण याला कटरने कापून घेऊया. गरम असताना चिक्की याची कापून घ्यायची आहे. चिक्की छान कापून झाली आहे. याला आपण थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर बघू शकता चिक्की आपली अलगद निघून येत आहे. बघू शकता किती छान तयार झाली आहे. कुरकुरीत अशी चिक्की आपली छान तयार झाली आहे. अशा पद्धतीने अवश्य तयार करून बघा तिळाची चिक्की. ही चिक्की महिना ते दीड महिना आरामशीर टिकते. एक चिक्की तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती छान कुरकुरीत चिक्की तयार झाली आहे. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.